एका लहानशा गावातल्या प्रशस्त घराच्या अंगणात एक वृद्ध गृहस्थ, पारेख काका, एकटेच बसलेले होते. पांढरी शुभ्र दाढी, कपाळावरच्या सुरकुत्या आणि डोळ्यात खोलवर साचलेलं एकाकीपण. समोर चहाचा कप ठेवलेला होता, पण तो थंडावून गेला होता. घराच्या भिंतीवर कधीकाळच्या आनंदी आठवणी अजूनही टांगलेल्या होत्या. मुलांच्या वाढदिवसाचे फोटो, कुटुंबाच्या सहलीचे क्षण आणि हसऱ्या चेहऱ्यांनी भरलेले अल्बम. पण आज त्या भिंतीही जणू निशब्दपणे विचारत होत्या, हे घर इतकं शांत कधी झालं? अचानक मुलाचा आवाज कानावर पडला, "बाबा, मी तुमचं सामान बाहेर ठेवलंय. आज संतोष आश्रममधील लोक तुम्हाला घ्यायला येतील. आणि हो, त्यांच्यासमोर तुम्ही काहीही बोलू नका. विरोध केला तर आम्हाला खूप अवघड होईल. तुम्ही फक्त होकार द्यायचा, समजलं?" काकांच्या मनाला हे शब्द टोचले. त्यांना आठवलं, याच मुलांसाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च केलं होतं. त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, प्रत्येक पायरीवर त्यांनी आपलं रक्त आटवलं होतं. आज तोच मुलगा त्यांना घराबाहेर काढत होता. पण काका काही बोलले नाही. त्यांनी आपल्या डोळ्यात आलेलं पाणी अलगदपणे पुसलं. थोड्याच वेळात दरवाजावरची बेल वाजली. घरात एक तरुणी प्रवेशली. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता आणि नजरेमध्ये करुणा होती. "नमस्कार काका, मी संतोष आश्रममधून आले." मुलगा थोडा हसत म्हणाला. "तुम्ही इतके तरुण आहात, मला तर वाटलं एखादी मोठी व्यक्ती येईल. मला तर हे अपेक्षित नव्हतं." तरुणीने नम्रपणे उत्तर दिलं, "काका, तुम्ही काळजी करू नका. आमच्याकडे तुम्हाला घरचं वातावरण मिळेल." मुलगा पुढे म्हणाला, "खरं तर आम्हालाही बाबांना ठेवायला आवडलं असतं, पण काय करणार? आमचं उत्पन्न कमी आहे. घराचं कर्ज, EMI खर्च सगळं जड होतंय, म्हणून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला." तरुणीने शांतपणे फॉर्म काढला. "ठीक आहे, या फॉर्मवर सही करा. मग मी काकांना घेऊन जाईन." मुलगा निघताना हळूच म्हणाला, "मला मीटिंगला उशीर होतोय. बाबा, नीट सांभाळून जा." काका गप्पच बसले होते. ते तरुणीकडे पाहत होते, जणू त्यांना काहीतरी आठवत होतं. तरुणी पुढे आली आणि हलक्या आवाजात म्हणाली, "सर, तुम्ही मला ओळखलं नाहीत का?" काका गोंधळले. "तू मला कशी ओळखतेस मुली?" ती मुलगी थोडं हसली, पण डोळ्यातून ओलसरपणा झळकला. "तुम्हाला सदानंद घाटे हे नाव आठवतं का?" काका थोडा वेळ विचारात पडले. नाव ओळखीचं वाटतंय, पण आठवत नाहीये. मुलगी पुढे म्हणाली, "सर, माझे बाबा सदानंद घाटे, ज्यांच्या मदतीसाठी तुम्ही एकेकाळी धावून आला होतात. माझ्या शिक्षणासाठी, माझ्या भविष्यासाठी तुम्ही खूप मदत केलीत. आणि आज त्यांचीच मुलगी तुमच्यासमोर उभी आहे."
पारेख काकांचे डोळे पाणावले. त्यांच्या आठवणीच्या दालनातली दारं आपोआप उघडली. त्यांना आठवलं, नाशिकच्या एका पोस्टिंगवर ते जात होते त्यावेळी घाटे कुटुंब मोठ्या संकटातून जात होतं. घर चालवायचं कसं, मुलीचं शिक्षण पूर्ण कसं करायचं, हे त्यांच्यापुढे मोठं आव्हान होतं. तेव्हा पारेख काकांनी त्यांना मदतीचा हात दिला. शिक्षण कधीही वाया जात नाही. या मुलीचं भविष्य उज्ज्वल होईल, फक्त तिच्या स्वप्नांना आधार द्या. या शब्दांनी घाटे कुटुंबाला नवी दिशा मिळाली. आज ते काकांसमोर उभी होती घाटे यांची मुलगी. काका भावूक होऊन म्हणाले, अरे बाळा, किती वर्ष झाली, तू आता एवढी मोठी झालीस. पण तू शिकत होतीस ना, मग इकडे कशी आलीस? मुलगी हसली, सर, शिक्षण पूर्ण करून मी 3 वर्षे एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीत नोकरी केली. माझ्या कुवतीवर दोनदा बढती मिळाली. पण मला जाणवलं, फक्त पैसा कमावणं म्हणजे जीवन नाही. बाबांसारख्या कितीतरी लोकांना आधाराची गरज आहे. म्हणून मी नोकरी सोडली. बाबांसोबत संतोषाश्रम सुरू केलं. आज 12 वृद्ध लोक तिथे राहतात आणि आता तुम्ही आमचे पुढचे पाहुणे आहात. इतक्यात काकांचा मुलगा विजय घरात आला. तो थोडा उपरोधिक स्वरात म्हणाला, बरं झालं, आता तुम्हालाही उपकार फेडायला संधी मिळाली. पण खरं सांगायचं तर तुम्ही मोठं काही काम करू शकता असं वाटत नाही. काकांनी घाईघाईने त्याला गप्प केलं, अरे, असं काय बोलतोस? पण मुलगी शांतपणे उत्तरली, सर, तुमचं बोलणं चुकीचं नाही. पण एक गोष्ट स्पष्ट करते. मी MBA केलेलं आहे. 3 वर्ष मल्टीनॅशनल कंपनीत काम केलंय. दोनदा बढती मिळाली. जर मी नोकरी सुरू ठेवली असती तर कदाचित आज मीच तुमची वरिष्ठ असते. पण मला आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं होतं आणि देवाने मला संधी दिली, निराधार वृद्धांना मदत करायची. काकांचे डोळे तिच्या डोळ्यात खिळले. त्यांना वाटलं, ही तर माझ्या स्वतःच्या मुलीसारखीच आहे. मग ती हळुवारपणे म्हणाली, काका, तुम्हाला माहिती आहे का, माझे बाबा अनाथालय चालवायचे. तुम्ही तिथे एक मुलगा दत्तक घ्यायला आला होतात आणि ज्याला दत्तक घेतलं त्याचं नाव ठेवलं विजय. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर शांतता पसरली. विजयचा चेहरा फिकट झाला. काकांच्या डोळ्यातून थेंब थेंब अश्रू गळू लागले. त्या क्षणी पारेख काकांना जाणवलं, जीवनात केलेला प्रत्येक उपकार, प्रत्येक चांगलं कर्म कधीतरी कुठेतरी आपल्याला परत येतच. मित्रमैत्रिणींनो, पालकांना कधीच ओझं समजू नका. त्यांच्यावर केलेलं प्रत्येक उपकार खरं तर उपकार नसतो, ती आपली जबाबदारी असते आणि त्यांच्या मनातली माया, त्याग तेच तर खरं संपत्ती असतं. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.